या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मिरवणूक असो किंवा कोणताही उत्सव त्यासाठी पर्यायी रस्त्यांचा अभ्यास महापालिका आणि शहर वाहतूक शाखा करत नाही. याचा फटका वारंवार वाहनधारकांना बसतो. बुधवारी महापरिनिर्वाण दिनानिमित्त सरस्वती चौक आणि डफरीन चौक हा प्रमुख रस्ता शिवाय महापालिकेच्या पाठीमागील रस्ता बंद असल्यामुळे शहरात ट्रॅफिकचा फज्जा उडाल्याचं दिसून आलं. दिवसभर नवी वेस पोलीस चौकी, रामलाल चौक, भैया चौक, जिल्हा परिषद, लक्ष्मी मार्केट या ठिकाणी वाहतुकीची प्रचंड कोंडी होती. कल्पना थिएटर, निराळे वस्ती या मार्गे देखील वाहतूक कोंडी होती. भैया चौकात सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सुमारे अर्धा अर्धा तास चारचाकी वाहनं पुढे सरकत नव्हती. या ठिकाणी एकही पोलीस नव्हता, मात्र स्वयंपूर्ण काही तरुण वाहतुकीला दिशा दाखवत होते. सोलापूरकरांना हे आता नित्याचं झालंय. त्यामुळे कितीही माध्यमांनी ओरडलं तरीही प्रशासन आपल्याच स्टाईलनं काम करत असतं. हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांचा Solapur दौरा झाला रद्द. टीईटी परीक्षा घोटाळ्यात राज्य परीक्षा परिषदेचे माजी आयुक्त तुकाराम सुपे यांच्यासह Solapur महापालिकेचे माजी प्रशासनाधिकारी विष्णू कांबळे आणि Solapur झेडपीचे शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्याविरुद्ध अँटी करप्शन ब्युरोकडून गुन्हे दाखल.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
सोलापुरात दिवसभर ढगाळ वातावरण, तापमान पंचवीस अंश डिग्री सेल्सिअसवर खाली आलं, हवेत गारवा. मराठा आरक्षण प्रकरणी दिल्लीमध्ये संभाजीराजे घेणार Maharashtra तील सर्व खासदारांची बैठक. उद्यापासून संपूर्ण मंत्रिमंडळ तीन आठवडे राहणार नागपूर मुक्कामी. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचे नागपूर विमानतळावर झालं जंगी स्वागत.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सहा कोटींची अवैध संपत्ती आढळल्याप्रकरणी सोलापूरचे तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्या कुटुंबियांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
अंतरिम जामिनावर तुरुंगातून बाहेर आलेले माजी मंत्री नवाब मलिक उद्या हिवाळी अधिवेशनासाठी हजेरी लावणार. अकराव्या अखिल भारतीय Marathi नाट्य संमेलनाचा शुभारंभ पाच जानेवारी रोजी पुण्यात होणार. तर Maharashtra भर शतक महोत्सवी नाट्य संमेलनानिमित्त पार पडणार विविध कार्यक्रम. ईडी पुन्हा ॲक्शन मोडवर. मुंबईमधील दादर येथील प्रसिद्ध भरतक्षेत्र साडीच्या दुकानावर छापेमारी. दोन क्विंटल फुलांचा हार, शहात्तर तोफांची सलामी. हिंगोलीत मनोज जरांगेंची एकशे दहा एकरावर विराट सभा होणार.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मनोज जरांगेंच्या सभेच्या स्वयंसेवकांची यादी घेऊन निघालेल्या युवकाचा नांदेडमध्ये अपघातात मृत्यू. पुढच्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इंदू मिल स्मारकावर अभिवादन. महापरिनिर्वाण दिनी मुख्यमंत्र्यांचं नागरिकांना आश्वासन. Marathi पाट्यांवरून मनसे ॲक्शन मोडमध्ये. राज्यातील दुकानदारांना मनसैनिकांनी दिला दोन ते तीन दिवसांचा अल्टिमेटम. इंडिया आघाडीच्या बैठकीची तारीख ठरली. चक्रीवादळामुळे आज रद्द झालेली बैठक आता सात डिसेंबरला होणार. चैत्यभूमीवरील प्रेक्षक गॅलरीतील अस्वच्छतेवर अजित पवार संतापले. थेट दादर महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांना फोनवरून झापलं.
श्री करजगीकर ज्वेलर्स, मजुरी फक्त सहाशे नव्याण्णव प्रति ग्रॅम पासून सुरू. सरकार मान्य हॉलमार्क दागिने, temple jewellery, Kalkatti pattern jewellery, choker set, holo chain आदी विविध प्रकारचे कमी वजनाचे मात्र दिसायला मोठे असणारे दागिने उपलब्ध. तसेच चांदीचे सर्व प्रकारचे पूजा साहित्यही उपलब्ध. आजच खरेदी करा. श्री करजगीकर ज्वेलर्स, दोनशे चौऱ्याहत्तर पूर्व मंगळवार पेठ, वारद कॉम्प्लेक्स, सराफ बाजार, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर तीस बहात्तर. मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याहत्तर सदोतीस सत्याहत्तर.
पाकव्याप्त काश्मीर जवाहरलाल नेहरूंची चूक, कलम तीनशे सत्तर आधीच हटवायला हवं होतं, अमित शहा यांचा लोकसभेत आरोप. Maharashtra तील जनतेनं आता मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे साडेचारशे रुपयेमध्ये गॅस सिलेंडर मागावा, काँग्रेस कमिटीचे सदस्य कन्हैया कुमार यांनी केलं अमरावतीत आवाहन. दादर स्थानकाचं नाव चैत्यभूमी करावं, वर्षा गायकवाड यांनी केली सरकारकडे मागणी.
महागाईमुळे दहा रुपयात जेवण देणं परवडेना. शिवभोजन थाळी बंद होण्याच्या मार्गावर. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.